हाय गाईस, आज मी बनवते व्हेजिटेबल पुलाव. हा बघा, हा कांदा, टमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची पेस्ट आणि खडा मसाला असा तेलात परतून घेतला आहे आणि हा तांदूळ भिजत टाकला आहे. आहेत भाज्या. आता मी करते व्हेजिटेबल पुलाव. आपला कांदा लाल झालेला आहे, वाफेमुळे दिसत नाही आहे. आता मी ह्यात घालते भाज्या. भाज्या सगळ्या व्यवस्थित परतून घ्यायचा. भाज्यांमध्ये वाटाणा, घेवडा, फ्लावर, बटाटा, फरसबी असे सगळे भाज्या घेतल्या आहेत. आता चांगल्या व्यवस्थित परतून घ्यायच्या. परतून घेतल्यावर मग त्यात थोडं गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्याने वाफ लवकर येते. आणि जवळजवळ पाऊण तास मी हा तांदूळ भिजत ठेवला आहे. तो चांगला फुलला आहे, म्हणजे भात छान मऊ मोकळा होतो, गिच्चा होत नाही. हा बघा, ह्या भाज्या सगळ्या परतून झाल्या आहेत. आता मी ह्यात गरम पाणी टाकते. गरम पाणीला अजून एक उकळी आली की मग त्यात थोडंसं मीठ टाकून हा तांदूळ टाकून शिजवायचा. एक उकळी आली, हे बघा पाणी उकळतंय. आता मी ह्यात टाकते तांदूळ. आता मी टाकलाय तांदूळ. आता त्याला एक उकळी आली की मग गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून वाफेवरनी शिजवायचं. हा बघा आमचा पुलाव रेडी. किती छान दिसतोय, मगमगीत, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्याबरोबर कोशिंबीर. या जेवायला.